नमस्कार, मी प्रणिती आपले मराठी7 TV नेटवर्कवर हार्दिक स्वागत करते. बातमीची सुरुवात करूया Solapur येथून. यंदाची दिवाळी पूरग्रस्तांच्या दारी एक दिवा पूरग्रस्तांसाठी या वचनाप्रमाणे समाजसेविका अश्विनीताई राठोड यांनी यंदा Solapur जिल्ह्यातील सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गाव स्थलांतरित करण्यात आलेल्या गावात दिवाळी निमित्त पूरग्रस्तांसोबत दिवाळी साजरी करावी असा संकल्प अश्विनीताई यांनी केला. पूरग्रस्तांना दिवाळीला लागणारे साहित्य सुगंधी तेल, उटणे, साबण, फराळ, धान्य, गहू, तांदूळ, रवा, साखर, तेल पाकिट, दिवा तसेच फराळाला लागणारे साहित्य, लक्ष्मीपूजनासाठी लागणारे साहित्य आणि फटाके अशा साहित्य स्वरूपात छोटीसी मदत त्यांनी केली. आपण आपल्या घरी आनंदमय वातावरण मध्ये दिवाळी साजरा करू शकतो, पण आज पूरग्रस्ता समवेत दिवाळी साजरा करण्याचा आनंद महत्त्वाचा होता. त्यांच्या दारात रांगोळी काढून दिवा लावणे हे पाहून तेथील महिलांचे आनंदाश्रू त्यांच्या डोळ्यातून पाहून डोळे भरून आले. खूपच चांगला अनुभव या दिवाळीत त्यांना आला. दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख मानत ही दिवाळी साजरी झाली. या पूरग्रस्तांची दिवाळी साजरी करण्यासाठी सौ जयश्री प्रकाश दाते, दादर, मुंबई यांनी मदत केली. तसेच जिल्हा परिषद फताटेवाडीचे शिक्षक Shaikh sir, Shaikh madam, Tamboli madam यांचे सहकार्य लाभले. यावेळी सौ अश्विनीताई राठोड, सतीश जाधव, रवींद्र राठोड, गोपाल राठोड, पिंटू राठोड, प्रशांत राठोड, किरण रंगसरजे, संकेत राठोड, प्रीतम राठोड हे उपस्थित होते. अशा प्रकारे नवनवीन बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी आमच्या मराठी7 TV नेटवर्कला सबस्क्राईब करा, लाईक करा व व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका.
का चंद्रकांत पोद्दार.
धन्यवाद.
आम्हाला अश्विनी आले तर दिवाळीचं सगळे फराळा दिले, सगळं रांगोळी काढले, दिवा लावले, फटाकाने दिले उडवायला आम्हाला, फटाकाने उडलो, सगळं हे केलं बघा. का चंद्रकांत पोद्दार. आम्हाला अश्विनी आले तर दिवाळीचं सगळे फराळा दिले, सगळं रांगोळी काढले, दिवा लावले, फटाकाने दिले उडवायला आम्हाला, फटाकाने उडलो, सगळं हे केलं बघा.
नमस्कार, मी अश्विनी रवींद्र राठोड, सोलापूरहून. यंदा सीना नदीमुळे Solapur जिल्ह्यामध्ये पूरग्रस्तांचा हाहाकार आपण पाहिला आहात. या माध्यमातून याही पुढे आम्ही पूरग्रस्तांना मदत केली, पण यंदाची दिवाळी पूरग्रस्तांच्या दारी या संकल्पनेतून आम्ही आज दिवाळी पूरग्रस्तांच्या घरी साजरी केली. खरंच आनंद वाटतो की आपण आपल्या घरी आनंदाने दिवाळी साजरा करू शकतो, पण ज्यावेळी मी प्रत्यक्ष पाहणी केले त्यावेळी त्यांच्या घरामध्ये साचलेला धान्य, एकही वस्तू त्यांच्या घरामध्ये नव्हती. घरात अर्ध पाणी भरलेलं होतं. त्या माध्यमातून कमळाबाई कुंभार यांचा मुलगाही वारलेला आहे, नवराही वारलेला आहे आणि तसेच राजकुमार पोदार यांच्या घरी अपंग आहे आणि बाळू शिंदेच्या घरी जर पाहायला गेलं तर त्यांच्या घरी बायको ही मतिमंद आहे आणि नवरा हा त्यांचा मूकबधीर आहे. तर आमच्या संकल्पनेतून अशी सुचले की यावर्षीची दिवाळी यांच्यासोबत साजरी करावी. दिवाळीला लागणारे साहित्य आणि घरात बनवलेले फराळ आणि त्यांनी घरी पण बनवावा फराळा, त्यासाठी ते साहित्य आणि काही अन्नधान्याची मदत आम्ही केली. या मदतीला आव्हान म्हणून मुंबईचे दादरचे जयश्री प्रकाश दाते या काकूनी सढळ हाताने ह्या पूरग्रस्तांना मदत केली. तसेच जिल्हा परिषद येथील प्राथमिक शाळा फताटेवाडी येथील शिक्षक Shaikh sir, Tamboli madam, Waghmare madam यांनी खूप मदत केली. त्या सहकार्यानेच आज आम्ही यांच्यापर्यंत पोहोचू शकलो. मी सगळ्यांना आवाहन करते की यंदाची दिवाळी, अजूनही दिवाळीचे सण आहेत, यंदाची दिवाळी तुम्ही पूरग्रस्तांसोबत साजरी करावी. धन्यवाद.